माझे सर्व सहकारी पत्रकार बंधू, विशेष करून या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय तात्या, त्याचबरोबर या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी आदरणीय ढोले साहेब, आदरणीय भाऊसाहेब होते आता गेले, आदरणीय अभिजित पाटील साहेब, आदरणीय निखिल मोरे साहेब, आदरणीय बोडरे साहेब, आदरणीय बबनराव भाऊ निकम, आदरणीय धनंजय दादा, आदरणीय सचिन कांबळे पाटील, रणविजय सिंग, आदरणीय रणजितसिंह भोसले, विक्रम आप्पा, ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, विश्वासराव भोसले, डॉक्टर जोशी, डॉक्टर आगवणे, संजय सोळमिशे पाटील, अमरसिंह नाईक निंबाळकर, जयकुमार शिंदे, नगरसेवक नंदकुमार घाडगे, अजय माळवे, नगरसेवक अशोक भोसले, अशोक जाधव, नगरसेवक सचिन आयवळे, नगरसेवक सुधीर आयवळे, नगरसेवक माळवे, संतोष गावडे गावडे पाटील, अमोल सस्ते, उषा राऊत, रणवरे मॅडम, विजय कदम, सावंत वहिनी, राजाभाऊ काकडे, डॉक्टर माळवे, अमित रणवरे. या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलं ते माझे सर्व सहकारी, विशेष करून महिलांना या ठिकाणी सायकल वाटपाचा कार्यक्रम घ्यावा याचं सर्व जी त्याची प्रेरणा होती तर माझ्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, ज्यांनी याचं नियोजन केलं ते माझे सहकारी लतीफ तांबोळी, अमित रणवरे, सर्व पत्रकार बंधू, याचबरोबर ज्यांनी या सर्व सायकल मिळवण्यासाठी सहकार्य केलं, कारण या सायकली अशा एकदम मिळत नाही, ते माझे मेट्रिक्स सोसायटीचे सर्व अधिकारी, ज्यांनी विशेष करून या ठिकाणी उपस्थित असणारे रणविजय सिंग, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, तात्या आता मगाशी बोलले की लोकसभेनंतर पहिलाच कार्यक्रम या ठिकाणी आहे. खरं तर हे लोकसभेपूर्वीच करायला पाहिजे होतं, पण आचारसंहिता आणि अनेक अडचणी असल्यामुळं इलेक्शनच्या तोंडावर आपण कुठला कार्यक्रम करू नये याच्यासाठी तो सायकल वाटपाचा कार्यक्रम थोडा आपण त्याला पुढे ढकलला.
मी आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व अधिकारी वर्गाचेही मी आभार मानतो की आपण या कार्यक्रमाला आपल्या नियोजित वेळेमधनं उपस्थित राहून हा कार्यक्रमाची शोभा वाढवली. विशेष करून मला आज मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर आपली ताकद, शक्ती डबल होती. मगाशी सांगितल्याप्रमाणे मलाही दोन मुली आहेत आणि तालुक्यातल्या मुलींना शाळेत जात जाण्याकरता लांब शाळेत चार पाच किलोमीटर जा, जाताना वडील घरी सोडायला असतात, नसतात, मग शाळा बुडती, मग काही काळानंतर शाळा बंद पडती मुलींची आणि मुलींची शिक्षण ही दहावीपर्यंतच थांबतात. ही शिक्षण कंटिन्यू राहावी. मगाशी माझ्या एक बहीण या ठिकाणी सांगून गेली की सायकलच्या चाकाप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये प्रगतीचं चाक ठरलं पाहिजे आणि म्हणून विशेष करून या ठिकाणी मुलींना सायकल द्यायचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. सायकल दिल्यानंतर त्यांना बॅचेसला जायला, घरी जायला किंवा आई वडिलांना हातभार लावायला ही सायकल निश्चितपणे त्यांच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहे याची खात्री मला आणि इथं जमलेल्या आपल्या सर्वांना आहे. आज दीड हजार सायकल इथे या ठिकाणी वाटप करतोय. मान तालुक्यामध्ये दोन तीन दिवसामध्ये मान तालुक्यामध्ये कार्यक्रम आहे आणि जवळपास पंधरा हजार सायकल वाटपाचा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे तालुक्यामधली मुली कमी पडतील पण सायकल कमी पडणार नाही अशा प्रकारचा एक आगळा वेगळा या ठिकाणी पराक्रम आपण सर्वांनी मिळून सर्वांच्या शक्तीने या ठिकाणी करायचा आहे. वेगवेगळ्या ठिकाणचं सहकार्य, वेगवेगळ्या कंपन्यांचं सहकार्य आणि लागणारं सहकार्य सगळं स्वराज ग्रुपच्या माध्यमातून आर्थिक सहकार्य या ठिकाणी निश्चितपणे सायकल वाटपाला कुठेही कमी पडणार नाही, मला त्याची खात्री आहे. तालुक्यामध्ये सायकल झाल्यानंतर रस्तेही चांगले असले पाहिजे. तुम तालुक्याच्या आणि माझ्या सुदैवाने मी मागच्या पाच वर्षामध्ये खासदार होतो. फलटण आदर्की रस्ता असो, फलटण लोणंद पालखी महामार्ग असो, पंढरपूर पालखी महामार्ग असो, नव्याने निर्माण केलेला फलटण, आता नवीन मंजूर केलेला फलटण मान असो, बारामती रोडचं काम संपत आलंय, आदर्की रोडचं काम संपत आलंय, पुसेगाव रोडचं काम संपत आलंय, पालखी महामार्गाचं काम संपत आलंय. याचबरोबर शहरात निर्माण होणारा नवीन पंच्याहत्तर कोटी रुपयाचा हा शहरातला पा-, पालखी महामार्ग, मोठे रस्ते करण्यामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये यशस्वी झालो. सायकली रस्त्याच्या बरोबर रेल्वे मार्ग आणण्यामध्ये यशस्वी झालो. रेल्वेच्या बरोबर आता मुलींसाठी फलटणमध्ये पहिल्या प्रथम मुलींसाठी जिम्नॅशियम सेंटर जवळपास एक कोटी रुपये खर्चाचं आपण मंजूर केलं. महिलांसाठी सिटी हॉस्पिटल जवळपास अडीच कोटी रुपयाचं फलटण शहरामध्ये मंजूर केलं. साडेतीन ते चार कोटी रुपये खर्चून अत्याधुनिक क्रीडा सेंटर महतपुरा पेठ फलटण येथे मंजूर केलेलं आहे. नाईकबोमवाडी या ठिकाणी नवीन औद्योगिक वसाहत एम I D C त्या ठिकाणी आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अडचणीच्या ठरलेले दुष्काळावर मात करण्यासाठी नीरा देवघरचं पाणी फलटण तालुक्यामध्ये आणण्याकरता आपण यशस्वी झालो. येणाऱ्या चार सहा महिन्यामध्ये नीरा देवघरचं पाणी फलटण तालुक्यामध्ये येईल. त्याचबरोबर धोम बलकवडीसारखा प्रकल्प जो केवळ तीन माही चालायचा त्याला बारामाही करण्यामध्ये आपण यशस्वी झालो. काम आता धोम बलकवडीचं बारमाही करण्याचं काम आता संपत आलेलं आहे आणि लवकरच धोम धोम बलकवडी आणि नीरा देवघरमुळं हा तालुका संपूर्ण हरित क्रांती या तालुक्यामध्ये जाणार होणार. राजकारणामध्ये सर्व आपल्या हातात असतं असं नाही. दुर्दैवाने करमाळा आणि माढा या तालुक्यामध्ये आपल्याला काही या ठिकाणी अफवांचा सामना करावा लागला. संविधान बदलणार आहे, मराठा समाजाची नाराजी, याचबरोबर मुस्लिम समाजाची नाराजी, संविधान बदलणार आहे त्यामुळं इतर इतर मोठ्या प्रमाणावर मागासवर्गीय समाजाची नाराजी त्या ठिकाणी भोगावी लागली. वस्तुस्थितीत संविधान बदलणार आहे का नाही हे कुणाला माहिती नव्हतं. मला आपण सांगण्याचा प्रयत्न केला की संविधान कधीही भारतीय जनता पार्टी बदलणार नाही आणि संविधानाचा बदलण्याचा हेतूही नाही. पण आपण म्हणतात ना, खरं घराच्या बाहेर पडायच्या आधी खोटं चप्पल घालून गावामध्ये फिरून आलेलं असतं, तसं दोन तालुक्यामध्ये खोटं फार मोठ्या प्रमाणावर चप्पल घालून फिरून आलं आणि आम्ही त्या ठिकाणी लोकसभेचा उमेदवार म्हणून माझ्याबरोबर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे एकोणीस उमेदवार त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. माझा या ठिकाणी अपयश आल्यामुळे निश्चितपणे या तालुक्याला आपण जिल्ह्याचा दर्जा करायला निघालो होतो. फलटण तालुक्यामध्ये नव्याने निर्माण झालेलं जिल्हा न्यायालय असो, आर टी ओ ऑफिस असो, या ठिकाणी महसूलची नवीन इमारत इमारत आहे. वारकरी भवनाकरता जवळपास पन्नास कोटी रुपये फलटण तालुक्यामध्ये मंजूर करण्यात एक छोटं वारकरी भवन आपण फलटणमध्ये आपण त्या ठिकाणी चालू केलं. आणि मग जिल्हा न्यायालय असो, तुमचं महसूल भवन असो, उपजिल्हाधिकारी कार्यालय असो, वारकरी भवन असो, आर टी ओ कार्यालय असो, असं अनेक तालुक्यातल्या गोरगरीब लोकांची स्वप्न आपण पूर्ण करण्याकरता यशस्वी झालो. तालुक्यामध्ये फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये गेलं तर फलटण तालुक्यामध्ये जवळपास बावीस हजार मताचं मताधिक्य मिळालं. उत्तर कोरेगावमधून आपल्याला जवळपास चार हजाराचं मताधिक्य कमी आल्यामुळं आपण अठरा हजार फलटण तालुक्यामध्ये आपण अठरा हजारावर अडकलो.
आणि एकदा यश यायचं म्हटलं यश कसं येतं, अपयश यायचं म्हटलं तर अपयश येतं. तालुक्यामधल्या एवढ्या जवळपास सव्वा लाख लोकांनी आपल्याला खंबीरपणे तालुक्यामध्ये उभं राहिलं असताना सुद्धा ज्या पद्धतीने एका वेगळ्या विचाराच्या लाटेमध्ये आपला पराभव झाला, देशामध्ये काम करणाऱ्या देशामध्ये जेव्हा खासदारांचं मूल्यांकन झालं तेव्हा या तालुक्याच्या तुमच्या खासदाराचं, या माढा मतदारसंघाच्या खासदाराचं देशामध्ये सातव्या आठव्या नंबरला आपण क्रमवारीमध्ये गेलो. आणि शेकडो कोटी रुपयाची कामं, मग ते पाण्याची कामं असो, रस्त्याची कामं असो, वीज वीज प्रकल्प असो, एका दिवसामध्ये जवळपास डीपी चोरीला गेले तर साडेतीनशे डीपी आणण्याचं काम असो, म्हणजे जिल्हा न्यायालय मंजूर करण्यापासून एम I D C निर्माण करण्यापर्यंत असे पराक्रमी काम आपण गेल्या मागच्या काल कालखंडात मंजूर केले. दुर्दैवाने जरी फलटण तालुक्यामधनं मताधिक्य मिळालं असलं तरी बाहेर आपल्याला मताधिक्य न मिळाल्यामुळे आपल्याला पराभवाला समोरच जावं लागलं. पण मगाशी आपण तात्या बोलल्याप्रमाणे पराभव जीवनामध्ये चढ आणि उतार दोन्ही असतात आणि आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी चढाव जातो तेव्हा कधीतरी उतार पाहायची सुद्धा आपल्याला सवय पाहिजे. आणि समाजामध्ये काम करताना उतार पाहिला म्हणून आपण किंवा पराभव पाहिला म्हणून आपण नर्वस होत न जाता ज्या ज्या तालुक्यातल्या सव्वा लाख तालुक्यातल्या लोकांनी सव्वा लाख लोक आपल्या पाठीमागं ताकदीने उभं राहिलेले आहेत, त्यांच्यासाठी अविरत सेवा घडली पाहिजे, त्यांच्या मुलांसाठी अविरत सेवा घडली पाहिजे, शेतकऱ्यांसाठी अविरत सेवा घडली पाहिजे. हा उद्दिष्ट आपण रणजित नाईक निंबाळकर कधीही मागं फिरणार नाही याची खात्री निश्चितपणे आपल्याला असावी आणि त्याच्यासाठी मी अविरत प्रयत्न करणार आहे. मगाशी प्रांत अधिकारी आपल्याशी बोलले की लाडकी बहिणा, या लाडकी बहिणाचा किंवा लाडली बहीण हा मुख्यमंत्र्यांनी लाडली बहीण जो कार्यक्रम भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या सरकारने चालू केला आहे, त्या लाडल्या बहिणीच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मिळून झटलं तर तालुक्यामधल्या आपल्या आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, तिला दीड हजार रुपयाचं अनुदान राज्य सरकारने या ठिकाणी भाजप शिंदे सरकारने जे चालू केले त्याचा फायदा आपल्या सर्वांना मिळेल. मी आपल्याला सांगतो की यात किती योजना आहेत. संजय गांधी निराधार योजना आहे, त्याच्या माध्यमातून महिलांना न्याय मिळाला जाईल. गोरगरीब आहेत त्यांना न्याय देता येईल. श्रावणबाळ योजना सेवा योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आहे, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना आहे.
त्याचबरोबर राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना शहरी आहे, त्याचबरोबर रमाई योजना आहे, शबरी पारधी आदिवासी अशी आवास योजना आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना आहे, मोदी आवास योजना आहे, याचबरोबर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य आहे, गृहप्रकल्पाच्या संदर्भात आहे, आरोग्याच्या संदर्भामध्ये आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड आहे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री महात्मा ज्योतिबा फुले हेल्थ कार्ड आहे, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आरोग्य योजना आहे, महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना आहे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आहे, कृषी पालन योजनेमध्ये बरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, एक रुपयामध्ये विमा होतो, प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजना ज्याच्यामध्ये दोन हजार राज्य सरकार दोन हजार केंद्र सरकार देत आहे, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान योजना, प्रधानमंत्री त्या नावाने उज्ज्वला राबवल्या त्या उज्ज्वला शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सोलर योजना आहे, ग्रामीण हमी योजना, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, महाराष्ट्र ग्रामीण, त्या याचबरोबर गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहे, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे. कितीतरी योजनांचा आपण राष्ट्रीय आपल्या मुद्रा योजना आहे, बाबासाहेब आंबेडकर स्वतंत्र बिरसा मुंडा कृषी योजना आहे, राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण जिल्हास्तरीय योजना आहे, राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण आणि जिल्हा जिल्हास्तरीय योजना आहे. एक त्याचबरोबर कुसुम सोलर आहे, गोवर्धन गोवर्धन गोवंश केंद्र आहे, महिला बाल विकास आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, बेबी केअर किट योजना आहे, प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना आहे, प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमानंतर P M P M E E G P, त्याचबरोबर उद्योजकता विकास केंद्र आहे, कामगारांना घरेलू कामगारांसाठी आता साहित्य आणि डबा लोकांना मिळतो, घरेलू कामगार कल्याण योजना आहे, बांधकाम कामगार योजना आहे, बांधकाम कामगार योजनेबरोबर बांधकाम काम कितीतरी योजना आज याच्यामध्ये मी वाचायला लागलो तर एक तास पुरणार नाही. या योजनांची माहिती मी तुम्हाला सर्वांना व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला उपलब्ध करून देतोय.
आपापल्या गावामध्ये ज्यांना ज्यांना गरज आहे, ज्या गोरगरीब लोकांना गरज आहे त्याचा त्याच्याला त्याला योजना मंजूर देण्याकरता आपण सर्वांनी काम करावे. जिथं अडचण येईल, मी आहे, प्रांत साहेब आहेत, त्या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, जिथं कमी पडेल तिथं निश्चितपणे बीडीओ साहेब आहेत, नगरपालिकेचे सीओ मुख्याधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या त्यांच्या माध्यमातून योजना राबवणार आहेत. आपण गोरगरिबांना, दीनदयाळ लोकांना या ठिकाणी योजनेचा फायदा देण्याचं काम तुम्ही सर्वांनी आवर्जून मिळून करावं लागणार आहे. मी योजनाची माहिती आज दिलेली आहे, पण लवकरच या योजनांचा आपल्याला सर्वांना मिळून एखादा कॅम्प राबवून योजनेचे फॉर्म कसे भरायचे, योजना लोकांना मिळवून कशी द्यायची, सोलर पंप असो काय असो, त्याच्या संपूर्ण सर्वसामान्य माणसाला फायदा कसा द्यायचा याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागणार आहे. मला आनंद आहे की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आणि तालुक्याच्या विकासासाठी सर्वांनी मिळून आपण या सर्व योजनांचा, आता मुख्यमंत्री लाडला भाऊ नावाची योजना काल त्यांनी जाहीर केली, या सर्व योजनांचा फायदा सर्वसामान्यांपर्यंत घेऊन जायला आपण कमी पडणार नाही असं मला आपल्याकडनं आश्वासन पाहिजे. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला, प्रत्येक गरजेला रणजित नाईक निंबाळकर तुमच्या आणि उपस्थित माझ्या या सर्व मुलींच्या पाठीमागं त्यांचा भाऊ, त्यांचा वडील म्हणून या ठिकाणी उभा आहे, कुठेही कमी पडणार नाही याची खात्री तुम्हाला देतो. आणि आज या सायकल वाटपाचा कार्यक्रम आपण शांत चित्ताने आणि संस्थेच्या मुख्याध्यापकांच्या आणि त्यांच्या संस्थेच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात सायकली दिल्या जातील, जेणेकरून सायकलीने कुठेही गर्दी गोंधळ होणार नाही याची खात्री संस्थेच्या सर्व स्टाफने करायची. नाही तर सगळे उठतील आणि सायकलीच्या तिथं जातील, झुंबड उडेल, एखादी मुलगी चेंगरेल काय होईल, अशा प्रकारची कुठलीही घटना या ठिकाणी करता कामा नये. मुलींच्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नाश्ता करून प्रॉपर सगळ्यांना सायकल वाटपानंतर सगळ्या मुलींना माझी म्हणणे, समोर विमानतळ आहे, या विमानतळामध्ये प्रत्येक शाळेच्या संख्येप्रमाणे एक चक्कर मुलींना सायकल आपण त्याचा फोटोग्राफी करूया आणि सर्व शाळांना विमानतळामध्ये सायकली मुलींना वाटप करण्याचं, भले अर्धा तास एक तास लागेल, तर सर्व शाळांच्या विद्यार्थिनींना विमानतळामध्ये आपण सायकल चालवताना आपण सर्वजण पाहू. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, विशेष करून सर्व पत्रकार बंधूंचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि लवकरच अशा पद्धतीचा दुसरा कार्यक्रम दुसऱ्या टप्प्यामधल्या गरजू महिलांच्यासाठी, गरजू मुलींच्यासाठी सायकल वाटपाचा कार्यक्रम आपण लवकर पार पाडू, एवढं या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.